हॅलो गाईस, पावभाजी खाना.
त्यानंतर आम्ही भाजी वगैरे घेतला आणि आता चाललो आहे घरी. तर रियाला खायचं आहे वडापाव, तर वडापाव घेऊया. आता आम्ही आलो आहे गुरुद्वारामध्ये. रियाचं लग्न जे आहे ते इथं होणार आहे आणि हे हॉल आम्हाला फिक्स करायचं आहे, तर त्यासाठी आलो आहे.
हाय, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये.
आज प्रांजल ब्लॉग बनवणार आहे ना प्रांजल?
हो, आता तुम्हाला माझी पहिले चेअर दाखवते. चेअर, हे पा, चेअर, चेअर.
चेअर दाखवती?
हो.
व्यवस्थित बोल ना, तुझे शब्द मग कळत नाही ना ग बाळा.
ते पण माझी तिकडे.
चेअर दाखवणार आहे?
हो.
जा घेऊन ये. प्रांजलला चेअर आणली, कालच दाखवली बाळा ब्लॉगमध्ये, तू बघितली नाही? प्रांजलच्या आजोबांनी आणली आहे प्रांजलसाठी चेअर. आमच्याकडे होती एक दुसरी, पण ती आहे ना बसल्यावरती तुटली.
तुटली. आणि मग तुटल्या म्हणूनच त्यांना आठवण झालं की प्रांजल त्याच्यावर बसणार कसं.
अरे बा.
आणि तसं तसं मला सरप्राईज द्यायला म्हणून अशी चेअरच झाली. हो.
तुला बरं वाटतंय का? तुला सर्दी खोकला चालू झालाय?
बरं वाटतंय.
प्रांजलला सर्दी खोकला झालाय चालू आहे.
हो. पण तुम्हाला कालचा हिरो
आवडलं का?
आवडला का तर
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
थांब ना. सबस्क्राईब करून मग आमचे सगळे ब्लॉग बघत राहा आणि ते रेसिपी बघत राहा. आणि सगळे हिरो राहते ते ते तुम्ही कमेंटमधून शेअर करा आणि कमेंट करा आणि फॉलोला सबस्क्राईब करा. एवढं तुमची देवाची
प्रार्थना
प्रार्थना करत होते मी.
अरे बापरे.
आणि म्हणून मम्मीनी हे विचारायलासाठीच ब्लॉग चालू केला. ब्लॉगमधून
एवढं झुलून झुलून नको बोलू ना, असं मस्त बसून बोल ना. एवढं पार कसं बोलतो?
बरं बाई, गप्पच बसली मी, बोल.
मग मी बघितलं की चेअर कोणची आणलेली आहे.
आता आम्ही ना जाणार आहे मार्केटला.
म्हणून चेअर आणल्यानंतर.
बास ना आता, चेअर चेअर किती वेळा सांगायचं?
थांब ना, थांब ना, थांब ना. चेअर आणल्यानंतर मी बसले. बसल्याच्या नंतर जेवण केलं. जेवण केल्यावर मग मी झोपले. झोपल्यानंतर रात्री झाली.
भात झालं तुझं आता.
सुबा झाली. मग सुबावरून
सकाळ झाली. बस आता तू सगळं सांगत बसणार तर ते ब्लॉग लय मोठा होणार. प्रांजल, ते सांग, ते सांग की आता आम्ही जाणार आहे भाजी मंडईमध्ये, आमच्याकडे पाऊस चालू आहे. बोल बोल.
मग जेव्हा
आत्याच्या लग्नासाठी हॉल पण बघायला जायचंय. बोल ना तू.
मग गेल्या, झोपल्या आणि सकाळ झाल्यानंतर चहा पिली. चहा प्यायल्याच्या नंतर मग चहा पेली. मग मी वरती गेले. मग मम्मी बी वरती आली. मग मम्मीच्या वरती आल्यावर मग आम्ही घरी आलो. आता बोल.
चहा पिलो.
चहा पिल्याच्या नंतर आत्याला रूम बघायचं होतं.
आत्याला लग्नासाठी हॉल बघायचंय.
आत्याला लग्नासाठी हॉल बघायचा होता.
हा, मग आता आपण हॉल बघायला जाणार आणि त्यानंतर भाजी मंडईत जाणार, मग नंतर घरी येणार, मग स्वयंपाक करणार.
पहिले.
बास, तू तो ना एवढं ताणून ताणून सांगती ना, बास. कधी ते शब्द कुठंचे कुठं चालले. एवढं मोठं ब्लॉग होऊन जाईल 10 मिनिटाचं. तुझंच सगळं भाषण ऐकत बसायचं का प्रांजल? बास आता, मी ना नंतर बोलणार. बाय. इथे एक आजी होती ना, आपण तिला नाही का ॲपल दिलेलं, ती वाली. चांगलं मोठं आहे ना. हे जे आहे हे गुरुद्वारा आहे आणि तिचं लग्न पण गुरुद्वारामध्येच होणार आहे. तर मी काय स्टॉल वगैरे आणलं नव्हतं. मग प्रांजलला तिथूनच रुमाल भेटला, मग तो रुमाल बांधला. प्रांजल फुलं तोडत होती. खूप छान आहे गुरुद्वारा.
त्यानंतर आम्ही भाजी मार्केटला गेलो आणि सगळ्या दोघींनी दोन पिशव्या भरून भाजीपाला घेतला. आणि पावसाचं वातावरण पण होतं, पाऊस पण चालू होता आणि मला सर्दी झालेली, त्यामुळे मी स्वेटर वगैरे घालून, प्रांजलला पण सर्दी झाली आहे, मी दोघींनी स्वेटर घालून मग गेलो. रिया बोलली काहीतरी चटपटीत खायचं आहे, तर मग तिने वडापाव घेतले सगळ्यांसाठी. मग वडापाव खाणारे घरी जाऊ. आणि प्रांजलने घेतला आहे डोसा आणि उडीद वडा घेतला आहे. त्यानंतर मग मी घरी आली, मग पूजा केली, कणकेचे दिवे केले. सगळे दिवे स्वच्छ धुतलेलेच होते अगोदर सकाळीचंच. आणि मग ते दिवे वगैरे धुतले, दिव्यांची पूजा वगैरे केली. आणि एवढं सगळं आणलं पण फुलं आणायचं लक्षातच नाही. मग म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, साधं भोळं करूया आपण. त्यानंतर मग दिव्यांना व्यवस्थित पाटावर मांडलं, दिवे सगळे पेटवले, व्यवस्थित प्रज्वलित केले. त्यानंतर मग प्रांजलला पण ओवाळायचं आहे. मग म्हटलं चला एकदा ना कापूर आणि लवंग जे आहे ते आपण सगळ्या घरामध्ये थोडंसं पेटवू, चांगलं असतं अमावस्येच्या दिवशी वगैरे नाही का, नकारात्मक ऊर्जा जी असते ती आपल्या घरातून जाते. आणि मुलांना पण चांगलं आयुष्य मिळावं, त्यांची किरकिर जावं ह्यासाठी पण चांगले असतं मुलांना ओवाळायचं अमावस्याच्या दिवशी. मुलांवरून नारळ पण उतरून टाकतात ह्या दिवशी आणि कोहळं वगैरे पण बांधतात. अमावस्येला केले तर खूप काही उपाय असतात, पण आपण एवढे काही करत नाही. तर आखाड्याच्या निमित्ताने आपलं हे सगळं झालं. आणि प्रांजलला खूप आवड आहे, तिला बोललं हे ओवाळू नको, असंच पेटवायचं आहे, तर ती बोलली नाही मी करणारच आहे. त्यानंतर मग आंटी आलेल्या होत्या खाली, रिया पावभाजी बनवत होती.
हॅलो गाईस, पावभाजी खाना.
पाणी टाक ना अजून.
टाकते, थांब.
गॅस वाढव ना. आज आम्ही बनवतोय पावभाजी, रियाच्या हाताची स्पेशल आहे की नाही?
स्पेशल हो.
स्पेशल.
इतना अंधेरे में तेरे कैसा आता वीडियो?
येतं आंटी.
<laughs> हे भी येणार का आता? इतना अंधेरे में कैसे आता?
हा, आता ते पण येणार मग.
बाबो, डेंजर शॉट आहे.
लवकर लवकर को भी ब्रेड गरम करके दे दो.
दे बाबा पटापट आवर.
छोटी तुम गिरेगी हाँ.
पावभाजी पावभाजी. मटर नाही टाकलं?
नाही, कुठे होतं मटर?
मग फ्रोझनचं आहे ना त्याच्यात.
आता काय करायचं?
टाक आता वरून.
नहीं नहीं नहीं, कच्चा नहीं.
कच्चा रहेगा.
एवढं आहे. होणार आपलं पावभाजी. ते टाकून तेवढं पण जास्त नाही आहे.
आता?
तो कशात टाकला आता? ते धुवून टाकायचं नाही का?
थांब थांब.
ते पाणी वेस्ट जाणार मग.
टेस्ट वेगळं येते.
कशाचं? याचं नको टाकू मग. रामा, जास्त दिवसाचं झालं नाही अजून, पण महिना पण नाही झाला आणू.
मला टेस्ट वेगळे येते ग.
जाऊ दे मग, दे टाकून.
कलर बी चेंज झाले. मटरला.
मटर. बाबू, तुझं काय?
काय?
काय चाललंय? का हुडहुड करते? बा.